नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंद्रायणी महाविद्यालय या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचं एक नुकतंच अ, एक पुस्तक त्यांनी इथे या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे. अनेक पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या हस्ते त्या अ, पुस्तकाचं प्रकाशन देखील झालेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की ते पुस्तक कोणतं आहे. अ, सर नमस्कार. हे जे आपल्याकडे पुस्तक आहे आज जे प्रकाशित झालं आहे, नक्की याच्याबद्दल काय माहिती सांगा ना, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट एम डी रामटेके. हे माझं कायद्याचं पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे जमीन जुमला.
बरं.
तर या पुस्तकामध्ये प्रमुख आहे तीन विषय घेतले आहेत जमिनीचे.
बरं.
एक तर आहे कूळ कायद्याच्या जमिनी, दुसरं आहे महार वतनाच्या जमिनी आणि तिसरं जे आहे की फॉरेस्टच्या जमिनी.
बरं.
या संदर्भाने या जमिनीचा हक्क कसा निर्माण होतो, त्याचे लाभार्थी कोण असतात आणि त्या संदर्भाने वाद झाला तर कुठल्या कोर्टात कशा प्रकारे वाद क्लेम करायचा आणि तो सोडवायचा, या संदर्भाने या पुस्तकामध्ये सविस्तर माहिती आलेली आहे.
बरं. बरं, तर या पुस्तकाचा समजा सामान्य नागरिकांना हा तर फायदा होणारच आहे, परंतु आम समजा अभ्यास म्हणून एक पुस्तक आपण वाचन करू शकतो, त्याच्यामध्ये महत्त्वाचे काय मुद्दे असतील किंवा एक वकिली भाषेत समजा तुम्ही ते पुस्तक लिहिलेलं आहे तर नक्की काय फायदा होऊ शकतो?
हो. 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 बघा, फायदा हा आहे की आम्हाला बऱ्याच गोष्टी ऐकून आहेत पण माहीत नसतात. जसं आपण सगळे ऐकतो की कूळ कायदा नावाचा कायदा आहे, पण आपल्याला माहीत नाही की हा काय असतो.
बरं. बरं.
त्याला सोप्या भाषेत मी असं सांगितलं की कूळ म्हणजे कसेल तो मालक आणि खऱ्या मालकाचा मालकी हक्क रद्द होतो, असा कूळ कायदा म्हणतो.
बरं.
पण हे कधी होतो? एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न याला कृषक दिन म्हणतात. या दिवशी ज्याचा सातबाऱ्यावर नाव आहे तो ऑटोमॅटिक मालक बनतो, असं कूळ कायदा म्हणतो.
बरं.
आणि त्या दिवशी त्याचा हक्क निर्माण झाला, मग तो तर मयत झाला, पण त्याच्या वारसांना आजही तो क्लेम करता येतो, असा तपशील याच्यामध्ये दिलेला आहे.
बरं. बरं. आता हे जे आपलं दुसरं पुस्तक आहे, पहिलं कोणतं पुस्तक होतं आणि त्याचं किती प्रकाशन झालं?
म्हणजे हा माझं हे बघा, माझं याच्या आधीचं पुस्तक जे आहे आम्ही वाडिया नावाचं पुस्तक आहे, तो कायद्यापेक्षा तो एक सामाजिक कथनाचं पुस्तक होतं आणि कायद्यासंदर्भाने हे आहे.
बरं. बरं.
आणि नवीन एक दुस तिसरं पुस्तक आता दसऱ्यामध्ये येतच आहे माझं कायद्यासंदर्भाने अजून एक.
ओके सर, धन्यवाद.
Thank you.